आता लाडकी बहिणा योजना म्हटलं तर बहिणीला पैसे मिळतात आम्हाला वाईट वाटत नाही परंतु करता हे सगळं चाललंय करता चाललंय यांना सत्ता लाडकी आहे बहिणा लाडकी नाहीये आणि तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीतला तर त्यांची उदासीनता त्यांचा जो भाव, भाव शेतकऱ्याच्या बाबतीत दुर्दैवानं पाहण्याची दृष्टीच योग्य नाही भारतीय जनता पक्षाची आणि या संपूर्णपणे महायुतीची ही कायम माहिती आहे आज सर्वोच्च न्यायालयाने ते सिद्ध केलं अजित पवारांनी प्रचार दरम्यान केला होता पवार कुटुंबियांनी आपल्याला एकटं पाडल्याचा आरोप अजित पवारांनी प्रचार दरम्यान केला होता मात्र त्यांनी राजकारण घरात आणल्याचा ता एक मुद्दा कबुली नाही त्यांनी आता ती एजन्सी जी लावलेली आहे ला ती काय सल्ले देती त्यांना त्या पद्धतीने ते, ते बोलतायत ती एजन्सी मोठी आहे म्हणता कोणती तरी तिनं ते सल्ले देत आणि त्या पद्धतीने गुलाबी ते ते रंग हे सगळ सुरू झाले उमेदवाराचा सर्व रिपोर्ट निगेटिव्ह आल्यास भाजप त्यांचं तिकीट त्यांना देणार नाही सुद्धा लागू होते असं भारतीय जनता पक्ष येतो त्यांच्या बाबतीत ते मी बोलणं योग्य होणार नाही परंतु त्यांचा पराभव तिन्ही महायुतीचा पराभव हा निश्चित आहे शंभरच्या आत तिघांचे मिळून आकडा राहील हे मी तुम्हाला आज सांगतोय नोव्हेंबरच्या एकंदर त्या बाबतीतली निश्चित नाहीये म्हणून बोलणं योग्य होणार नाही काय असं नोव्हेंबर मध्ये याच्या बाबतीत पण ती निश्चित नाहीये हे मात्र वेळ काढायचा प्रयत्न सरकारचा आहे एक जेवढी सत्ता आहे ती वापरायची मिळाली आणखी तर घ्यायची म्हणून यांचा प्रयत्न असेल निवडणूक निर्णय काय अधिक निवडणूक आयोग काय निर्णय करील हे सांगणं कठीण आहे ठीक आहे ते तसं त्यांना म्हणायचं नाही त्यांना असं म्हणायचं की सगळेच महाविकास आघाडीचे आम्ही एकत्र आहोत आणि त्यावेळेस निर्णय घेऊ ज्यावेळेस महाविकास आघाडी एकत्र बसू आम्ही विजय झाल्यानंतर एकशे ऐंशी पर्यंत जागा येतील आम्ही एकत्र बसून निर्णय घेऊ असं त्यांना म्हणायचं होतं आपल्याला समजून घेण्यात गैरसमज झालाय